मी वीणा बालकृष्ण देवी. हा सरकार मित्र मंडळाने हा जो कार्यक्रम उपक्रम राबवलेला आहे, खरंच स्तुत्य आहे. आज 2016पासून हा उपक्रम ते राबवत आहेत. त्याच्यामध्ये अनेक महिला अथर्वशीर्ष म्हणण्यासाठी येतात आणि आपोआपच म्हणजे जे सगळ्यां मिळून, म्हणजे जेव्हा आपण एकट्याने जेव्हा म्हणतो अथर्वशीर्ष तेव्हा वेगळं असतं आणि जेव्हा सगळेजण म्हणतात तेव्हा ते एक तुंदील ध्वनी निर्माण होतो आणि त्याच्यामुळे म्हणजे तो जो इफेक्ट असतो वातावरणाचा की म्हणजे आपण सनातन संस्कृती आपली वाढवत आहोत, आपली हिंदू संस्कृती वाढवत आहोत. याच्यामध्ये आपल्याला हे जे अथर्वशीर्ष पठण म्हणा किंवा गीताध्याय म्हणा किंवा काहीही अशी आपली जे स्तोत्र आहेत ती आवर्जून म्हटली पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट अशी की सरकार मित्र मंडळ हे आता हे काही हे नाही आहे की आता यावेळेला इतके पैठणे द्यायचं काही कारण आहे का, पण इतके जण परत त्यांच्याबरोबर आले की त्यांनीसुद्धा म्हणजे आता हे जय महाराष्ट्र मित्र मंडळ असू देत, JH collection, Gurudatt jeweller, Kalpavriksha महिला, हॉटेल वीर सैनिक, घोलप स्टील सिमेंट, माही डेकोरेटर आणि हॉटेल कमलाई, हरिओम एजन्सी, एकदंत मंगल कार्यालय, हॉटेल सुप्रीम कुंभेज आणि शालिमार गोल्ड. आणि शालिमार गोल्ड यांनी तर यावेळेला इतकी बक्षिसं दिलेली आहेत की म्हणजे त्यांना महिलांप्रती असलेला तो आदर आहे. हे काही म्हणजे त्यांना आमिष म्हणून त्यांना महिलांना बोलवायचं नाही. दरवेळेला इतक्याच महिला येतात आणि दिवसागणित वाढत राहतात आणि सगळ्यांनाच गणपतीबद्दल खूप प्रेम असतं, पण हे अथर्वशीर्ष पठण घेऊन आणखीन हा एक स्तुत्य उपक्रम ते राबवत आहेत. आणि सगळेजण मी पाहते सकाळपासून, घर शेजारीच आहे आपलं, तर सकाळपासून आणि रात्री त्यांचं प्लॅनिंग चालू असतं. सकाळपासून येऊन ते रांगोळी काढणं, ते स्टेज लावणं, सगळे कार्यक्रम चालू असतात. सकाळी पहाटे येतात हे लोक आणि जे सुरू होतं त्याच्यानंतर अथर्वशीर्ष जेव्हा आम्ही म्हणायला येतो तर तेव्हा जवळजवळ 2 तास हा कार्यक्रम चालतो. त्याच्यानंतर आरती होऊन या उपक्रमाची सांगता होते आणि शेवटी आपण अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर म्हणजे आपण फलश्रुती म्हणतो. 21 वेळेला हे अथर्वशीर्ष पठण आपण करतो आणि खूपच पवित्र वातावरण त्याच्यामुळे निर्माण होत आहे. आणि करमाळ्यामध्ये खरंचच हे एक सगळ्या महिलांच्या दृष्टीने आणि सगळ्या पूर्ण गावाच्या दृष्टीने हा एक इतका स्तुत्य आणि पवित्र उपक्रम आहे. त्याच्याबद्दल या मंडळाचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत.
मॅडम, गेले कित्येक वर्ष हा उपक्रम सुरू आहे?
आता हा जवळजवळ 16 ते 17 वर्ष चालू आहे, पण त्याच्यामध्ये मध्ये कोरोनाचा काळ आला आणि सगळ्यांना वाटायला लागलं की आता तेव्हा कसं करायचं, कारण सगळी म्हणजे एकमेकांना भेटण्यास बंदी, सगळी गोष्टी, तर आणि जास्त जण एकत्र यायचं नाही, तर तेव्हा सगळ्यांची मनं एवढी खट्टू झाली की म्हणजे त्यावेळेला कसं काय आपण घेऊ शकत नाही असं. पण जेव्हा कोरोना संपला आणि सगळेजण परत या क्षणाची वाट बघत होते आणि परत हा कार्यक्रम धूमधडाक्यात सुरू झाला. खरंच खूपच छान उपक्रम आहे आणि सांगावे तेवढे शब्द कमी आहेत.
सरकार मित्र मंडळाच्या वतीनं जो हा एक महिलांसाठी आगळा वेगळा उपक्रम घेण्यात येतो, तसा करमाळ्यामध्ये तरी आणखी अशा प्रकारचा कुठलाच मंडळ उपक्रम घेत नाही, याविषयी काय सांगाल?
आपल्याला की नाही, खरी गोष्ट म्हणजे कोणत्याही मंडळाशी आपल्याला बरोबरी करायची नाही.
नाही, पण त्यांना काय संदेश द्याल, कारण की अशा प्रकारचे उपक्रम महिलांसाठी होणे सुद्धा गरजेचं आहे.
सरकार मित्र मंडळ जे सगळ्या मित्रमंडळांनी घ्यावेत असे कार्यक्रम, काहीच म्हणजे त्याच्यामध्ये वावगं नाही, पण हे घेणं खूप अवघड आहे. याच्यामध्ये हे सगळेजण इतके परिश्रम घेत असतात तेव्हा असे चांगले उपक्रम होत असतात. तसे परिश्रम घेणारे प्रत्येक मंडळामध्ये जर असतील तर असे चांगले उपक्रम नक्कीच होतील.
यावर्षी साडी भेट मिळते, याच्या आधी काही महिलांनी सांगितले आम्हाला वृक्ष मिळालेले आहेत का, आता पुढील वेळेस नेमकी काय वेगळी काय अपेक्षा, म्हणजे अशा काही उपक्रम आपण
सगळ्या महिलांची एकंदर काहीही अपेक्षा नाही, म्हणजे सगळेजण फक्त परमेश्वराचं नामस्मरण आपल्या हातून व्हावं, ही सेवा आपल्या मुखातून व्हावी एवढीच एक इच्छा आहे. परंतु या सगळ्यांना मात्र खूप वाटते की सगळ्या महिला येतात, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं, म्हणून हे लोक दरवेळेला नवीन नवीन हे आपण हे झाड लावणं वगैरे हे तर अगदी पर्यावरणाला पूरक आहे. आणि साड्या वगैरे देणं हे म्हणजे कसं की एक पावित्र्याचं लक्षण आहे साडी. आपली संस्कृती बुडत चालली आहे, सगळेजण ड्रेस घालतात आणि पाश्चात्य संस्कृती येत आहे, त्या दृष्टीने साडी देणं हा खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे. सगळ्यांनी साडी घालावी. <laughs>
सरकार मित्र मंडळाच्या या सामाजिक उपक्रमाला त्यांना कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल?
या उपक्रमासाठी इतक्या सगळ्या महिलांच्या शुभेच्छा आहेत. एक सगळ्या महिला म्हणजे एक लक्ष्मीचं प्रतीक असतं, सरस्वतीचं प्रतीक असतं, मा दुर्गेचं प्रतीक असतं. तर या सगळ्या महिलांच्या मुखातून आज एक प्रकारचे सगळे अशा आशीर्वाद शुभेच्छाच बाहेर पडतील, नक्कीच बाहेर पडतील. आणि सगळेजण मनापासून त्यांना आभार देऊ इच्छितात. मी सगळ्या महिलांची प्रतिनिधी म्हणून सगळ्यांकडून हे बोलते.
मी सौ रेश्मा संदीप कदम.
सरकार मित्र मंडळाच्या सामाजिक उपक्रमांविषयी काय माहिती द्याल?
उपक्रमाविषयी सरकार मित्र मंडळाच्या माहिती मी अशी देते की एवढी जास्त सगळ्यांच्या सहकार्याने जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आपण या स्तोत्रमंत्रामधून आपल्याला क्रिएट होते, ते क्रिएट करण्याचा प्रयत्न हे सगळं मंडळाच्या वतीने जे काही कार्य चालू आहे, खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे. महिला घराबाहेर पडत नाहीत असे काही कार्यक्रम ज्यावेळेला आपण आयोजित करत असतो त्यावेळेला महिलांना बाहेर येऊन ते स्तोत्रमंत्र पठण करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मंडळाचे खरंच आभार मानते. खरंच उपक्रम खूप स्तुत्य आहे. आता आणि दुसरं मी सरकार मित्र मंडळाच्या वतीने तुम्हाला असं सांगू इच्छिते की सांगलीमध्ये जेव्हा पूरग्रस्त आपल्या सगळीकडे पूर आला होता त्यावेळेला सगळ्यात पहिली मदत आपल्या सरकार मित्र मंडळातर्फे करमाळ्यातून तिथं पोचली होती आणि ती मदत म्हणजे खरंच खूप गरजेची होती. ज्या घरामध्ये पाणी शिरतं, सगळा संसार उद्ध्वस्त होतो, त्यांना खरंच खूप गरज असते अशा वेळी कोणाच्या तरी मदतीची. अशी मदत आपल्या सरकार मित्र मंडळाने तिथं सगळ्यात आधी जाऊन केली होती. 2 वर्षाखाली तो खर्च त्यांनी आपला इकडं न करता नाम फाउंडेशन जी काय आहे त्या फाउंडेशनला त्यांनी तो खर्च दिला होता. आणि आताही ह्या वर्षी पण ते तसंच काहीतरी आपला सामाजिक उपक्रम राबवून आपल्या जे काही हे आहे. मग ते त्यांनी जो काही खर्च थोडाफार कमी करून आपण दुसरीकडं सामाजिक उपक्रमासाठी ते देणार आहेत, असं सगळ्यांचं खरंच खूप कौतुक आहे. हे कोणी करत नाही, सगळ्यांना वाटतं आपण आपली आयुष्य आपल्या गोष्टी करत राहावा, पण समाजासाठी करणारे खूप कमी लोक असतात. त्याच्यामध्ये आपण सरकार मित्र मंडळाचा नक्कीच हे करूया. श्री स्वामी समर्थ.
सर्वप्रथम मी सरकार मित्र मंडळातर्फे सर्वांचे आभार मानतो की त्यांनी खूप छानसा महिलांनी रिस्पॉन्स आम्हाला ते दरवर्षी देतात. ह्या वर्षी तर म्हणजे खूपच छान रिस्पॉन्स आहे त्यांचा. आणि वीणा भाभी आणि आमच्या कदम मॅडम यांनी आम्हाला खूप साथ दिली ह्या वर्षी. वीणा मॅडमची तर दरच वर्षी साथ आहे आम्हाला. 2016पासून ते आमच्या संघर्ष सरकार मित्र मंडळाच्या ते स्टेजवरती अथर्वशीर्ष पठणचा तो त्यांनी म्हणतात, त्यांच्या पाठीमागं बाकीच्या सर्व महिला म्हणतात. तसेच आमचा सरकार मित्र मंडळामध्ये असे कुठले एका गल्लीतले मुलं नाही आहेत, सर्व गल्लीतले मुलं आहेत. सर्व गल्लीतले मुलं येऊन हे सरकार मित्र मंडळ स्थापन झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हां, ग्रामीण भागातले पण खूप तरुण आहेत त्याच्यामध्ये आणि ते एकत्र येऊन जे काही करमाळ्यामध्ये जे काही सामाजिक कार्य असो, ह्याच्यामध्ये त्यांचा सर्वात पहिला पुढाकार असतो सरकार मित्र मंडळाचाच. जे काही करमाळ्यामध्ये नव्याने काय करायचं असेल किंवा कुठलं कार्य, सामाजिक कार्य असेल, त्या टायमिंगला सरकार मित्र मंडळाचे मुलं हे सगळ्यात पहिल्यांदा पुढं असतात. सरकार मित्र मंडळ सार्वजनिक, धार्मिक आणि पर्यावरण ह्यांच्याशी ते कंटिन्यू त्यांचे काही ना काही उपक्रम चालू असतात. मागच्या वर्षी आम्ही झाडं दिले होते महिलांना लावायला, प्रत्येक महिलांना ते साधारण 300-350 झाडं दिले होते. त्यातले आमचे 100 एक झाडं जगलेत, त्यांना म्हणजे ते पूर्ण मोठ्या प्रमाणात त्यांची वाढ झालेली आहे.